P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग तिसावा, लव्ह इन the air. लेखिका प्राची सुळे. हातातली सगळी कामे विराजने भरभर आवरली. वेळेच्या थोडं आधीच जाऊन उभं राहायचं त्याचा विचार होता. कधी एकदा सुमनला डोळे भरून बघतो असे त्याला झाले होते. तिच्या खोल निळ्या डोळ्यांच्या समुद्रात त्याला हरवायचे होते. सकाळी मनापासून विचार विराजचा विचार केला आणि विराजसमोर, देवा, या नात्याला कुणाची नजर नको लागायला, सुमन मनातच हात जोडत बोलली. विराजने अण्णांना सरळ विचारले भेटण्याचे. बाप रे, केवढी धिटाई ती. पण आज संध्याकाळी तो भेटणार या विचाराने ती हरवून मोहरून जात होती. सुमनने जेव्हापासून सांगितले की आज आदित्य संध्याकाळी शाळेत भेटायला येणार आहे, सुधाला फक्त आदित्य समोर दिसत होता. आधी माहीत असतं तर अजून चांगला ड्रेस घातला असता आणि स्वतःशीच हसत होती. आदित्य माझा राजा आणि मी त्याची राणी कधी झालो आहोत तेव्हा या बाकीच्या गोष्टी काय कामाच्या. मी जशी आहे त्यांची आहे. संध्याकाळ होण्याची सुधाही आतुरतेने वाट पाहू लागली. सुमनकडे सुधाला भेटायला येणारा येणार हा निरोप पाठवला आणि आदित्य संध्याकाळी काय कपडे घालायचे यात घडला. येस, जीन्स आणि ब्लॅक टी शर्ट तिला खूप आवडले होते, तेच घालेन. सुधामुळे माझ्या आयुष्याला शेप आला. लव्ह you सुधा, तो मनात बोलला. शाळा सुटली. सगळे फुलवाकरे आपापल्या घरी गेले. मग शिक्षक वर्ग आणि स्टाफ निघून गेला. अण्णा, हाक आली तसं त्यांनी वळून पाहिले. सुधा होती. काय सुधा? अण्णा, आज आदित्य भेटायला येणार आहेत, तेव्हा जाता जाता बाबांना किंवा आईला निरोप द्या देता द्याल का? याला थोडा उशीर होईल. सुधा खाली बघत बोलली. अण्णा हसले. आज काय लग्नाळू लोकांची सामूहिक मीटिंग आहे वाटतं. म्हणजे काय ते अण्णा? अगं हेच की आज विराजही सुमनला भेटायला येणार आहे. बरं, पण उशीर करू नका. आदित्यला तुला घरी सोडायला सांग, मी सुमनशी बोललो आहे. हो अण्णा, नक्की. सुधा खूप खुश झाली. सुमनला सांग मी निघालो, वेळेत या दोघे. सुधा, परवा रविवार आहे, तेव्हा राघव आणि लताला म्हणाव संध्याकाळी घरी यायला. लग्नाची सारी बोलणी करायची आहे, तारीख फिक्स करायची आहे. तूही ये. अण्णा हसून बोलले. हो, सगळे येतो अण्णा. हे बोलताना सुधाच्या मनातला मोर थुई थुई नाचत होता. सुमन आणि सुधा शाळेच्या बाहेर येऊन उभ्या होत्या, पण दोघांपैकी कोणीही आलं नव्हते. तेवढ्यात आदित्यला येताना त्यांनी पाहिलं. अरे वा, आदित्यराव येत आहेत आणि जीन्स, ब्लॅक टी शर्ट, एकदम हँडसम हा. सुमन सुधाला कोपरखळी मारत बोलली. काय ग सुमन, आहेस ते हँडसम. सुधा समोरून येणाऱ्या आदित्यकडे बघत बोलली. तोच आदित्यच्या मागून एक भरधाव गाडी त्याला पास करून गेली आणि सुमन सुधाच्या समोर उभी राहिली. विराज उतरत होता.
सॉरी, उशीर झाला. ऐनवेळी साहेबांनी काम सांगितले. विराज सुमनसमोर उभा राहत बोलला. आणि हे काय, सुधा तुला कंपनी द्यायला उभी आहे का, की तीही आपल्याबरोबर येणार आहे? विराज मिश्किलपणे बोलला. नाही हं, मी तुमच्याबरोबर नाही येत आहे. जरा मागे वळून बघा, सुधा म्हणाली. आदित्य येऊन पोचला होता. हाय विराज, तो म्हणाला. अरे म्हणजे आज हे सगळे लव्ह बर्ड्स पण भेटणार भेटतात की काय? वा मस्त. हे पहा, अण्णांनी लवकर घरी यायला सांगितले आहे आणि तुम्हा दोघांची जबाबदारी आहे आम्हाला घरी सोडण्याची. असं करूया, एकत्रच कुठेतरी बसूया, सुधा म्हणाली. नो, तिघांचा एकसुरात नो आला आणि सारे जोरात हसायला लागले. बरं, मी आणि सुमंत नदीकिनारी जाणार. आमची ती फेवरेट जागा आहे, विराज बोलला. ठीक आहे, आम्ही त्याच्यापुढे जी छोटी टेकडी आहे तिथे जाणार. आमची फेवरेट जागा आहे, सुधा आदित्यकडे बघत बोलली. नेकी और पूछपूछ. चला तर मग निघा आणि एका तासाने इथेच या, मी सोडेन घरी सगळ्यांना, विराज म्हणाला. सुधा आणि आदित्य टेकडीच्या दिशेने चालू लागले. विराज आणि सुमनने नदीची वाट धरली. विराजने सुमनचा हात धरला. किनाऱ्यावरच्या मोठ्या दगडावर दोघे बसले. यावेळी नदीवर कोणी नव्हते. संथ शांत पाणी वाहत होते व त्यावर पडणारी सूर्याची मावळतीची किरणे पाण्यावर स्वार होऊन कुठे लुप्त होत होती समजतच नव्हते. सुमन एकटक त्या पाण्याकडे बघत होती. विराजने तिच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिला. त्या पाण्यातील सोनेरी प्रतिबिंबाची छटा सुमनच्या निळ्या डोळ्यातून आरपार जात होती आणि वेगवेगळे रंग डोळ्यात अवतरले होते. भान हरपून विराज तिला पाहत होता. आहो शुकशुक, ओळखीचं बोलावणं. सुमनने त्याच्या डोळ्यांसमोर बोटांनी टिचकी वाजवली. विराज तंद्रीतून बाहेर आला. काय एवढं टक लावून बघताय? ती खूप लाजून बोलली. हेच की हे स्वप्न तर नाही ना? विराज त्याची गहिरी नजर तिच्यावर रोखत बोलला. हे सत्य आहे जोगळेकर. तुम्ही आणि मी आता लवकरच एक होणार आहोत. आणि एक निक्षून सांगते, सारखी माझ्या सौंदर्याची तारीफ करत बसायची नाही हं. मला तो अतिरेक वाटतो. म्हणजे मी सुंदर आहे म्हणून तुम्ही माझ्या प्रेमात पडलात का? माझं बाह्यरूप तुम्हाला आकर्षित करत आहे का? मग माझ्या स्वभावाचे काय? माझे मन, माझे विचार यांना काहीच किंमत नाही का? एका कालांतराने शरीराची कातडी सुरकुतू लागेल, थकेल, पण मनाचे तसे नाही. ते शरीरात आत्मा असेपर्यंत तसेच तरुण राहील. त्याचे विचार कधी बोथट होणार नाहीत. त्यावेळी तुम्हाला दुःखी झालेलं मला पाहायचे नाही. तुम्ही आता जसा माझा हात विश्वासाने हातात घेतला होता तसा विश्वास त्यावेळी मला मिळेल का? हे बोलताना सुमनच्या डोळ्यातील निळा सागर हेलकावून बाहेर पडत होता, म्हणजेच त्यातून अश्रू येत होते.
किती मो मोठी गोष्ट बोलली ती. तिच्या बोलण्यात एक गर्भित मतितार्थ लपला आहे. वर्तमानाच्या जोशात भविष्याचा विचार केला नाही का? विराजने आवेगाने तिचे हात हातात घेतले. तिच्या डोळ्यातले पाणी पुसले आणि तोही रडत होता. नाही ग राणी, मला चुकीचं समजू नकोस. तू जेवढी सुंदर आहेस त्याच्या कैक पटीने तुझं मन, तुझे विचार सुंदर आहेत. ही मी तुला पहिल्यांदा पाहिलं त्यावेळीच समजलं होतं. सुमन, मी तुझ्यावर एकतर्फी प्रेम करायला लागलो, पण त्यावेळी स्वतःला एक अट घातली होती. जर तुला मी योग्य वाटलो, माझ्यामध्ये चांगला माणूस असल्याचा एकतरी चांगला गुण तुला आढळला आणि आपल्या प्रेमाची कबुली तू स्वतःहून देशील तरच आणि तरच मी पुढाकार घेईन, नाहीतर इथून निघून जाईन. जबरदस्तीने कुठलंच नातं टिकत नसतं ना. आठवतं तुला, एका रात्री लपून तू माझ्या खोलीत आली होतीस. विराज तिच्याकडे बघत बोलला. सुमन, हा योगायोग आहे की मी ते दापोलीत आलो. अण्णांनी त्यांच्याकडे राहायला बोलवले आणि तू भेटलीस. पण कदाचित इथे आलो नसतो तर चित्र वेगळं असतं. माझी बायको म्हणून कोणी दुसरी मुलगी आयुष्यात असती. आपण विराजला किती पटकन जज केले याचा तिला विषाद वाटला. पोटात ढवळून निघाले. ज्या व्यक्तीने या वयात फक्त दुसऱ्यांचे भले बघितले ती व्यक्ती स्वार्थी कशी होऊ शकते? हे बोलण्याआधी का नाही आपण तो विचार केला? अतिदुःखाने सुमनने चेहरा हाताने झाकून घेतला आणि तिचे अश्रू बांध फोडून वाहू लागले. हे वेडाबाई, इकडे बघ. विराजला हळूवार बोलला. तिने हात बाजूला करून पाहिलं ते विराज उभा राहून दोन्ही हात पसरून तिच्याकडे प्रेमाने बघत होता. विजेच्या चपळाईने सुमन उठली व धावत त्याच्या मिठीत स्थिरावली. मला माफ करा, मी चुकले. तुम्हाला असं कसं बोलू शकते? का का तुम्ही एवढे चांगले आहात? सुमन रडत रडत बोलत होती. तिचं सारं शरीर थरथरत होतं. विराजने तिला अजून घट्ट मिठीत घेतले. तिच्या मुलायम रेशमी केसात ओठ टेकवले. मी चांगला आहे कारण तू चांगली आहेस. त्याने तिचा चेहरा स्वतःकडे वर केला आणि तिच्या डोळ्यातून तिच्या हृदयाचा ठाव घेत बोलला, मी दुसऱ्यांदा वचन देतोय, तुला कधीच अंतर देणार नाही. जायचं झालंच तर तुझ्या आधी मी. सुमनने पटकन त्याच्या ओठांवर हात ठेवला. मला कायम सवाष्ण राहायचे आहे, द्या वचन. ती कळवळून बोलली. विराज हसला आणि दिलं वचन. तिच्या हातावर किस करत तो बोलला. सुमनने परत त्याला मिठी मारली. राहू दे ना मला असंच या मिठीत, प्लीज. ती स्वप्नाळू होत बोलली. त्या मिठीत एकाचं विश्व तर एकाचं सुख होते. थोड्या वेळाने विराज बोलला, मिसेस जोगळेकर, अंधार होतोय, घरी निघायचे ना? अण्णा काय बोलले आहेत? सुमन त्याच्या मिठीतून दूर झाली. डोळे पुसले. चला निघूया. ती पर्स घेत बोलली. सगळे झालं, पण तोंड गोड का तोंड गोड काही झालं नाही बुवा. विराज तिच्याकडे चोरून बघत बोलला आणि सुमन अप्सरेलाही लाजवेल अशी लाजली. हाय, ती पाहताच बाला कलिजा खलास झाला, छातीत इश्क भाला, तो आर पार गेला. सुमन तर अर्धमेली झाली. चला ना आता, ती डोळे मोठे करत बोलली. ठीक आहे, लग्नानंतर सारं एक एक वसूल करणार. तो हसून बोलला व दोघे हातात हात घेऊन चालू लागले. ते बघा समोर.
सुमन म्हणाली. विराजने समोर पाहिले. आदित्यच्या खांद्यावर डोकं ठेक ठेवून सुधाही चालत येत होती, तर आदित्य तिच्या कमरेत हात घालून तिला पकडून चालत होता. दोघे खूप छान दिसत होते. क्षितिजावरची लालिमा तिथे असलेल्या त्या चार प्रेमींवर पसरली होती. त्या भारलेल्या वातावरणात त्यांचं निस्सीम प्रेम दुपटीने फुललं होतं. जगाशी बेखबर ते चौघे त्यांच्या प्रेमाशी अलगूज करत चालत होते. ते म्हणतात ना, लव्ह इन the air, तसंच काहीसं. मंजिरी कुंदा दोघींच्या मनातलं किल्मिष दूर झाले. दोघी हसत खाली आल्या आणि हॉटेलच्या गार्डनमध्ये गेल्या. मनोहर आणि मकरंद तिथे बसून गप्पा करत होते. ते त्यांच्याजवळ गेल्या. दोघींचे प्रसन्न चेहरे पाहूनच कळत होते की त्यांच्यात समेट झाली आहे. दोघी खुश आहेत. या बसा. आम्ही तुम्हाला काय झालं काही विचारणार नाही. तुमचे प्रसन्न चेहरे पाहून अंदाज येतोय. जे होतं ते चांगल्यासाठीच. आता दोन झालेत, मला वाटतं सगळे जेवायला जाऊया, मकरंद म्हणाले. हो बेस्ट, मग परत बोलू, आधी जेवायला जाऊया, मनोहर यांनी दुजोरा दिला. हॉटेलच्या डायनिंग हॉलमध्ये ते आले. बुफे पद्धतीचे जेवण होते. उत्कृष्ट जेवण ही दुरांकूर हॉटेलची खासियत होती. गप्पा गोष्टी करत चौघांनी जेवण केले. शेवटला आईस्क्रीम घेतले. मग चौघे चालत गार्डनमध्ये आले. आता आपल्या सर्वांना सानेवाड्यात भेटायला हवे. मला लवकरात लवकर सुमनला सून म्हणून बघायचे आहे, मंजिरी बोलली. आम्हालाही घाई लागली आहे आमच्या सुनेला अमेरिकेत घेऊन जाण्याची. म्हणजे? मंजिरींनी विचारले. म्हणजे आमच्या आदित्यनेही दापोलीचीच मुलगी पसंत केली आहे आणि ती सुमनची बालमैत्रीण आहे. सुधा साठे तिचं नाव आहे. सानेवाड्यात दोन शुभकार्य होणार आहेत, कुंदा म्हणाली. वाह, ही तर डबल आनंदाची बातमी. चला, आपल्याला करायला भरपूर काम आहे, मकरंद म्हणाले. मनोहरराव, कुंदाताई, आमचं मत आहे की येत्या रविवारी सगळे भेटून फायनल बोलणी करू आणि लग्नाची तारीखही फायनल करू. सगळ्यांना पटतंय का माझं बोलणं? मकरंद यांनी विचारले. हो अगदी. घरी गेल्यावर यशवंताशी बोलून नक्की करते आणि विराजकडे निरोप पाठवते. अरे पण तुम्हाला गोवा जायचंय ना? कुंदाने विचारले. जायचे होते पण आम्ही कॅन्सल केले. इथे महत्त्वाचे काम असताना आम्ही फिरायला कसं जाणार? आधी लग्न विराजचं, मग गोवा, मंजिरी हसत म्हणाली. मस्त, बरे आता आम्ही निघतो. रविवारी यायचं आहे. मी यशवंताशी बोलून सगळे फायनल करते, कुंदा म्हणाली. त्या दोघांनी हॉटेलच्या बाहेर रिक्षा घेतली व घरी निघाले.
मंजिरीचा तणावरहित चेहरा पाहून मकरंद खुश झाले. काय मग, सगळं व्यवस्थित झाले ना? आता कुठलाही आकस राहिला नाही ना? मकरंद यांनी विचारले. नाही, काहीच नाही. सगळं सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ झालंय, ती हसत म्हणाली. विराजने तिघांना गाडीने घरी सोडले. आधी सुधाला, मग आदित्य आणि सुमनला. गेटजवळ गाडी थांबवली. आदित्य त्याला thanks म्हणाला व शेकहँड करून पुढे निघून गेला. बाय, विराज सुमनकडे खूप प्रेमाने बघत बोलला. आणि तुम्ही तुम्ही नाही घरी येणार? सुमन आश्चर्याने बोलली. नाही, आज नाही येत आहे. आई बाबा उद्या गोव्याला निघणार आहेत. दोन दिवस राहतील. त्यांना मदत लागेल माझी. स्टेशनवर सोडायला लागेल ना, म्हणून हॉ आज हॉटेलला जाईन. हम्म, तेही बरोबर आहे, सुमन एकदम हळू बोलली. अहो मिसेस जोगळेकर, नाराज झालात का? आता लवकरच एकत्र राहायचे आहे आपल्याला, विराज तिचा हात हातात घेत म्हणाला. ती गोड हसली. मी निघते. आदित्य गेला कधीच. सुमन खाली उतरली. तिने वळून पाहिले तरी विराज तिच्याकडे टक लावून बघत होता. ती लाजली आणि धूम पळत गेटमधून आत शिरली. विराजने शिळ घालत गाडी हॉटेलकडे वळवली. आई बाबा, चला जेवायला जाऊया, जाम भूक लागली आहे. मग आल्यावर बाबा आधी हॉटेल दाखवा, कुठली बघितले आहेत ते. आणि पॅकिंगचं काय, ट्रेनचं बुकिंग मिळालं का? इथून सीट कन्फर्म व्हायला काहीच हरकत नाही. अर्धी ट्रेन रिकामी झालेली असेल. जास्त लोक या हिरव्यागार कोकणातच उतरतात. चला लवकर खाली जाऊया. फ्रेश होत, कपडे चेंज करत, इकडून तिकडे नाचत विराजची बडबड सुरू होती. मकरंद आणि मंजिरी शांतपणे त्याची पळापळ आणि बडबड ऐकत एकमेकांकडे बघत हसत होते. अरे काय तुम्ही शांत बसला आहात, बोला काहीतरी, विराज चक्रावल्यासारखा त्यांच्याकडे बघत म्हणाला. जरा थोडा शांत राहशील, मग आम्ही तुझ्याशी बोलू शकतो, बाबा हसत म्हणाले. हा मग बोला ना, थांबलो मी, विराज तिथेच खुर्चीत बसत बोलला. आम्ही गोवा जाणं कॅन्सल केलंय. What are you kidding Baba? No रे बच्चा. कुंदाताई मनोहरा येऊन गेले. सगळं मळब दूर झाले. परवा म्हणजे येत्या रविवारी आपल्याला वाड्यात जायचे आहे आणि फायनल लग्नाची तारीख काढायची आहे. सुधाचे आई वडीलसुद्धा येणार आहेत. मी तर येणाऱ्या आठवड्यात कुठली तारीख मिळाली तरी हो म्हणणार. साखरपुडा आणि लग्न एकाच वेळी. काय? बाबा अति आनंदात येऊन बोलले.
आणि ह्यासाठी आपल्याकडे वेळ कुठे आहे? आधी लग्न तुझं, मग मी आणि आई चांगलं आठवडाभर राहून येऊ. Oh my my, can't believe it. म्हणजे आमच्यापेक्षा मोठ्यांनी जास्त मनावर घेतले आहे तर. विराज टाळी वाजवत बोलला. चालेल चालेल. आता भूक पळाली वाटतं. मंजिरी त्याचा कान खेचत बोलली. आ आई गं, दुखलं ग. बरं चला जेवायला जाऊ, मग निवांत येऊन बोलू. विराज दोघांच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. तिघे हसत खाली उतरले व डायनिंग हॉलच्या दिशेने जाऊ लागले. विराज, तीन दिवस झाले आम्हाला इथे येऊन. मी अजून आठवड्याची रजा वाढवून घेणार आहे. सुट्ट्या खूप आहेत. मकरंद बोलले. मी तर दहा दिवसांची काढली आहे, एखाद दिवस पुढे चालेल. मंजिरीही म्हणाली. पण लवकर लग्नाचं बघूया, जास्त थांबता येणार नाही. रविवार काय होते ते पाहू. विराजला आतापासून सुमन लग्नाच्या हिरव्या कंच शालू दिसू लागली एखाद्या अप्सरेप्रमाणे. सुधा गेट उघडून आत आली. लता तिची आई अंगणातल्या तुळशीपुढे दिवा लावत होती, तर लहान भाऊ ओम ओसरीवर बसून ओसरीवर बसून अभ्यास करत होता. आई, तिने हाक मारली. आलीस? जा, हात पाय धुवून घे, मी चहा गाळते, बाबांनाही द्यायचा आहे. लता बोलली. हो आलेच. सुधा आत गेली. फ्रेश होऊन कपडे बदलून आली. सुधा, आतच बसूया, ओम अभ्यास करतोय, उगाच त्याला व्यत्यय नको. राघवही येऊन बसला. लताचं आपल्या लेकीकडे लक्ष होते. सुधाचा चेहरा, तिची देहबोली सगळ्यात नवी लकाकी दिसत होती. टवटवीतपणा दिसत होता. लताने तीन कप चहा गाळला व नुकतीच केलेली खारीपुरी डिशमध्ये घेतली. एक डिश ओमला नेऊन दिली. आई, एक नंबर झाले पुरी. तोंडातली पुरी संपवत सुधा म्हणाली. लता हसली. सुधाला काहीतरी वेगळं वाटत होते. लता आणि राघवचा चेहरा उदास वाटला. कसलं तरी दडपण त्यांच्यावर आहे असं दिसत होते. तिने विचारले, आई बाबा, अण्णांनी तुम्हाला निरोप द्यायला सांगितलं आहे की येत्या रविवारी म्हणजे परवा आपल्याला संध्याकाळी सानेवाड्यात बोलवले आहे. लग्नाची फायनल बोलणी होणार आहे आणि मुहूर्तही काढायचा आहे. सुधा असे बोलली आणि राघव लताने एकमेकांकडे बघितलं. आई बाबा, काय झालंय? मला नाही का सांगणार? मी मोठी आहे आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तो मला कळायला हवा ना. एक सांगते, कुठलाही अतिरिक्त खर्च करून हे लग्न करायचे नाही. तुमच्यावर ताण येईल असं काहीच नाही. मग बोला ना काय झाले? सुधा राघवचा हात हातात घेत बोलली. बाळा, स्वप्नातही असा विचार केला नव्हता एवढं चांगलं मातब्बर मोठं स्थळ तुला आलंय. बघायला सगळं कसं छान मुलामा दिल्यासारखं वाटतंय. पण त्या मुलाम्याला फुगवटा पण त्या मुलाम्याला फुगवटा त्याच्याखाली असलेल्या साध्या कपड्यांनी आलाय, हे तर सत्य आहे.
सुधा, माझी पोस्टातली नोकरी. एका कारकुनाला कितीसा पगार तो? ह्या देवाच्या कृपेने आपण दोन वेळचं छान खातो. आजोबांचं हे मोठं घर वारसा हक्काने माझ्याकडे आलं. तुझं शिक्षण झालं तर ओमचं चालू आहे. मला असं अजिबात नाही म्हणायचं आहे की आपण लग्नात काहीच खर्च करू शकत नाही. माझी साठवलेली शिल्लक आहे आणि लागलंच तर एका पॉलिसीवर थोडं कर्ज घेईन. बाळा, मी हे का सांगतोय तू असा विचार करत असशील तर त्याचं उत्तरही देतो. परंपरेनुसार माहेरहून मुल मुलीला लग्नात थोडे तरी अंगावर दागिने घालतात. ज्यांची जशी ऐपत तसं दिलं जातं. आम्ही तुला माहेरचं मंगळसूत्र तर घालूच, पण नाकात नथ, एक जोडी छोटी का होईना, कानातले, दोन बांगड्या किंवा नाजूकसा गळ्यातला हार असं तुला देऊच. पण या उपर तुझीही इच्छा विचारात घ्यायची आहे. बेटा, तुला अजून काही हवं आहे का ते सांग, म्हणजे आम्ही तसं करू. ऐनवेळी काही धावाधाव नको. जावी बापूंसाठी अंगठी तर करणारच, पण गळ्यातली चेन करावी का? आणि हे बघ, आमची चिंता मुळीच करू नकोस. अजून काही वर्षे माझी नोकरी आहे, नंतर पेन्शन चालू होईल. रविवारी तिथे जातोय तर या विषयावर काय बोलायचे ते ठरवायला हवे. तुला सासरी पाठवताना तुझ्या ओंजळीत आनंद असावा असे वाटते. तुला कायम सुखी पाहायचे आहे. बोलताना राघवचा कंठ दाटून आला. त्याला पुढे बोलवले नाही. लता तर रडतच होती. बाबा म्हणून सुद्धा राघवच्या गळ्यात पडली. आपल्या थोपवलेल्या अश्रूंना तिने वाट मोकळी करून दिली. बाबा, तुमचा आणि आईचा आशीर्वाद हवाय फक्त, बाकी काही नाही. बाबा, मला काही नको खरंच, आणि कुठलीही अपेक्षा नाही. मला जन्म दिला, मोठं केलं, चांगलं शिक्षण दिलेत आणि उत्तम संस्कार केलेत. त्या ज्ञानाची शिदोरी आहे माझ्याकडे आणि ती अधिकाधिक समृद्ध करण्याचा प्रयत्न मी करेन. तुमच्या नावाला, आपल्या घराण्याला गालबोट लागेल असं कुठलंही वर्तन माझ्याकडून होणार नाही. आई बाबा, एक सांगू, आता आदित्यांना भेटली ना, ते काय म्हणाले माहिती? सुधा, भौतिक सुख हे क्षणभंगूर असतं, पण आत्मिक सुख चिरंतन आहे. तू जेव्हा आमच्याकडे येशील तेव्हा फक्त आत्मिक सुखाने ये आणि त्या सुखात आमच्या दामले घराला चिंब भिजव. बाबांना सांग, जावयाचा मान म्हणून एक नारळ हातात द्या आणि तुमच्या मुलीचा हात हातात द्या, बाकी काही नको. कुंदा आईंचीही कुंदा आईंचीही हीच इच्छा आहे. तुम्ही कसलीही काळजी करू नका बाबा. अजून आपल्या ओमचं शिक्षण आहे, त्याला त्याच्या पायावर उभं करायचं आहे आणि पेन्शन मिळणार म्हणता, पण ते तुमच्या आणि आईसाठी आहे, त्यावर आमचा कोणाचा हक्क नाही. बाबा, रविवारी जाऊ ना, तेव्हा तुम्ही बघाल आदित्य आणि त्यांच्या कुटुंबाला काय हवंय. सुधा राघवला घट्ट मिठी मारत बोलली. गुणाची ती माझी बाळ. राघव तिच्या डोक्यावरून हात फिरवतच राहिला. खरंच मुलीचा बाप होणे हे धाडसच आहे. तो बाप आयुष्यात एवढा कधी अगतिक होत नाही जेवढा तो त्याच्या मुलीच्या लग्नात अगतिक आणि लाचार झालेला असतो. मुलीचं सु सुयोग्य स्थळी लग्न व्हावे म्हणून स्वतःचे जो जोडे झिज झिजवतो, तर त्याच मुलीच्या लग्नात छोट्या मोठ्या मानापमानावरून चक्क स्वतःची पगडी घालून तिकडच्या मंडळींच्या पायावर ठेवतो. आपली लाज, अब्रू, सन्मान पायदळी तुडवताना दिनवाळा होऊन बघतो. कितीही कटू, कितीही विदारक असले तरी समाजातील हे काळं सत्य आहे, हे चालत आले आहे.
विचार करून सुधाच्या पोटात ढवळून निघाले. तिला हुंदके आवरणे कठीण होऊन बसले. काहीही झालं तरी आपल्या बापाची अब्रू आपल्याला लाख मोलाची, ती कधीही पायदळी तुडवू देणार नाही. सुधाने ठाम निश्चय केला. तिच्या अश्रूंनी राघवचा सदरा भिजला होता. खूपच भावनिक होता आजचा भाग. कसा वाटला नक्की सांगा. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथेला लाईक करा आणि हाईप नक्की करा.